Hello, good morning. तुमच्या सगळ्यांचं माझ्या ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. आजची सकाळ झाली आमची कोल्हापूरला मामांच्या घरी. आता आम्ही सगळ्यात पहिले जाणार आहे आदमापूर बाळूमामांच्या गावी त्यांचं दर्शन करायला. आता रेडी वगैरे झालो. सकाळी मी व्हिडिओ काढणार होते पण मला काही जमलंच नाही काढायला. तर झालं, फ्रेश वगैरे झालो, रेडी झालो, आता चाललो.
कसे कसे असे एवढं
<laughs> उचला.
बाळू मामाची इथं चाललोय.
बाळूमामा जायचं ना मग?
हो हो,
आदमापूरला हाच रस्ता आहे, गारगोटी गावचा तो दाखवतोय.
हो,
नाही नाही, उद्या जाणार उद्या महालक्ष्मी.
आदमापूर म्हणजे बाळूमामा. मामा आणि कुठं काय?
रस्ते मस्त आहेत पण.
घोडा बी सोडबान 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 घोडा काढायचा. अरे
वैष्णोदेवीचं डिस्कशन चालू इकडे.
अनुभव.
आठ हा अनुभव अनुभव.
आणि घोडा तो बिंदच सोडून उभे राहायचे, पुढे खायचे. अरे तुझं रे, त्याला सांगितलं यही पे खा ले, यही पे मग आले तरी पुढे.
मावशीला वैष्णोदेवीचं आठवण येते.
बर्फी कोण खाणार आहे बर्फी? हा, मग नाही, मग मला घेतो.
मस्त वाटतंय एकदम, गार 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 हवा लागते.
कोण कोणा खायला मला घेतो. हो मामा, दोन आणा बघा तिकडून.
आणि आम्ही मामांच्याच ऑटो मध्ये बसलोय, मामाच्याच ऑटोत चाललोय.
समोर आहे बघा.
आता बर्फी खायला चाललोय.
आता घ्या म्हणा, नाही आता नाही मागायची तुम्हाला. आता दोन आणा.
मी ट्राय करू शकते बर्फी?
नाही नाही,
जाऊ दे बघू. नाही नाही पप्पा,
तीन घ्या तीन.
तुम्ही लोक नाही खाणार बर्फी?
काय पाव किलो आहे,
हे दूध आहे का काकी?
पाव किलो द्या,
दूध आहे.
पाव किलो.
आम्ही आता ही बर्फी खाणार आहे. हा मा माव्याची बर्फी आहे ना?
हा, प्युअर दुधाची आहे. हे बघ, हे बनवतात
फक्त बर्फी असते की अजून काय असतं? अच्छा,
त्यात नाही
असंच द्या, खायचंच आहे.
हा बाबा. ए
माऊली बर्फी. जर तुम्ही या रस्त्यात जात असेल तर तुम्ही इथे येऊन बर्फी घेऊ शकतात. हे बघा, सगळं समोरासमोर बनतंय, फ्रेश फ्रेश.
तुमचं तर बघत नाही, माया विकत घ्या, घरातल्या नाही विचारत. अगं ती की काढ की पूजायला गेली तुझी ती.
हो मस्त आहे.
नाही ना, आता कोणाला भेटणार नाही. हे लोक पहिले नाही बोलले, आता भेटणार नाही कोणाला.
आपल्याकडे
लय टेस्टी आहे. माझ्या
पूर्ण मावा,
नाही कलाकार
मला प्युअर दूध आहे.
तो मावा आहे ना, म्हणजे हे त्याला मावा बोलतात ना.
आवडली काय?
छान आहे.
हा नो,
आवडली काय?
आवडली आवडली दादा नाही.
खूप भारी लागते. Thank you मामा. बर्फी म्हणजे मला काय वाटलं त्या पेढ्यासारखं असतो ना, तसं काहीतरी असेल.
हा हा माझ्या
आता आम्ही आता उतरलो, आता जातो इकडे. ज्योती बरोबर टायमावर तू उठलाय, पण टायमावर उठलायस तू.
झोप पूर्ण केली का?
आता आम्ही लाईनीमध्ये आहे, चाललो आतमध्ये बाळूमामाचे दर्शन करायला.
मोठे तीस.
खायला भेटलं हे खातो. किती अजून लाईन आहे अशी?
मी पहिल्यांदा आली, मला ही आयडिया नाही. एवढ्यातच थकली.
नाही, आलं वाटतं. हा आलं वाटतं.
ती बघा आमची जीवांशी बघा.
जीवांशीचा नवीन नवीन ड्रेस.
हम्म.
जीवांशी उचलायला होता.
नवीन आयडिया तिला उतरवायची बघा खाली. हॅलो.
नमस्कार नमस्कार. जातो. आमचं दर्शन वगैरे झालं, भंडारा लावला. आता चाललो आता मी जेवण करायला. ते सगळं अगरबत्ती वगैरे नारळ वगैरे चढवायचंय. पप्पा माझे फुल व्हाईट अँड व्हाईट. ते सगळं प्रसाद भेटतो. आमची जीवांची वैतागली लाडो. आम्ही जेवायला गेलो तिथे एक किस्सा झाला. तिथे एक रूल आहे, जेवण ते लोक ते लोकच वाढणार, पण ते लोक कधी कधी जास्त पडतं, आपल्याला जर कमी हवं तर आपण कमी करायचं, लागलं तर परत घ्यायचं. तिकडे असं सीन आहे की जेवण घेतलं आणि त्यातलं थोडं जरी लास्टला वेस्ट, आपण जेव्हा जातो ना बाहेर तर लोक आपली प्लेट चेक करतात. जर त्याचं थोडं जरी असेल तेव्हा तर तेवढं खावा आणि नंतर या हा प्लेट धुवायला, प्लेट ठेवायला असं. आणि स्वतःच प्लेट घ्यायची, स्वतः प्लेट धुवून परत ठेवायची. तसं दोन तीन जणांना पकडलं तिकडे, ज्यांनी त्यांनी उष्ट टाकले ना त्या लोकांना परत त्या लोकांनी खायला सांगितलं आणि परत ठेवायला सांगितलं. आम्ही ते बघितलं, मग आम्ही सगळ्यांना आपली प्लेट साफ केली, नंतर ठेवून दिली. <laughs> तो पोरगा ते भांडत होता.
पण माझ्या
चांगली हा, पण त्या लोकांनी आधी ते सांगितलं पाहिजे की जर नाही खाल्लं तर मग तुम्हाला परत आम्ही खायला सांगू असं. झाला आमचं दर्शन, आता आम्ही चाललो घरी मामाकडे. आई, कसं वाटलं तुला?
मला मस्त वाटलं बा, मस्त.
छान वाटलं, मज्जा आली.
कधी जमान्यात बघितलं नाही ते बघायला भेटलंय मला.
म्हणजे कधी विचार पण नव्हता केलेला आम्ही की आम्ही इथे येऊ. ती सिरियल वगैरे आम्ही बघितलेली बाळूमामा काही आम्हाला सिरियलच्या थ्रू कळालं, पण कधी असा विचार पण नव्हता केला की आम्ही कधी या मंदिरामध्ये येऊ दर्शन करायला. सो आलो, मस्त वाटलं. तुम्हाला पण कधी यायचं असेल तर तुम्ही नक्की इकडे या. आदमापूर या गावाचं नाव आहे, फेमस आहे. कोणालाही माहि- विचारलं बाळूमामाचं आदमापूर गाव, कोणीही तुम्हाला सांगेल. स्टेशन पासून पण तुम्ही येऊ शकता, बस पण येते इकडे. ते सगळे दुकान आहेत खेळण्याची. बघू आता जीवांशीला काय घ्यायचं असेल तर. पाऊस येईल असं वाटतंय. बैलगाडी.
जेवलं नाही सर?
मग काय जेवण.
चटई टाकशील का मी आधी खाऊन देते मग.
काय नको चटई, असं लो तर पाच मिनिट कपडे बदलतो लगेच तयार.
मी तुम्हाला गावाकडचं घर दाखवते कसं असतं. हे तर आता रात्र झालीये, लाइटिंग वगैरे चालू आहे. पूर्ण घर दाखवते. आला आमचा जोजो. दादू चल घरात, घरात चल, घरात चल, आपण घरात जाऊ.
पूर्ण नाही पडत दुपारी चटई बदलतो ना,
मावशी पकडायला
Device are connected your device might heat up.
बस रे खाली बस.
थोडासा गरम खेचतोय,
त्या तू चिमटा द्या.
तू आहे ना रेडमी घे ना.
असं छानस वरती सगळं पोटमाळा बनवलेला आहे. इथे मस्त असं वॉशरूम आहे छोटूसा गावाकडचा. व्हिडिओ छानसा. आणि हे छानस किचन सगळं कौलाचं आहे. आणि या सुंदरशा मामी ज्यांनी सगळं व्यवस्थित ठेवलेलं आहे.
आमच्या देवाच कर बाई पहिला, स्वामी समर्थांचं कर. तुला जास्ती भरपूर स्वामींच्या कृपाने भरपूर तुला काय ते म्हणते तो काय मिळू दे.
इथे यांचं सगळं सबस्क्रायबर वाढू दे.
हा,
हे छानस त्यांचं देवार.
आमच्या नंदुबाई कुठे गेले? गावाला गेले काय मुंबईला?
आहेत आहेत की सोडलं काय? उद्याची तयारी करायला लावली हो तुम्हाला ती आत्ताची नाही आहे ती.
इथे पण एक वॉशरूम बनवलेलं आहे.
किचन साठी फक्त
इथे सगळं हे चालू आहे.
उद्या उद्या.
इथे तीन वॉशरूम आहेत.
हे हा तीन वॉशरूम आहे, किचन साठी वॉशरूम आहे आणि इकडे जे मागे दाखवलं ते आंघोळीसाठी आहे आणि बाहेर आहे ते टॉयलेट आहे.
हम्म. आणि ते तिकडचं जे आहे ते तिकडच्या रूमसाठी.
आता तिकडचं आहे ती इथे आजी असतात. हॅलो बोला आजी, नमस्ते.
नमस्ते. पदर तरी घेतो.
भांड्यांचं रॅक मस्त सजवलेलं आहे. किती स्वच्छ स्वच्छ भांडे, जसं की आता नवीन आणलेले आहेत.
हा,
सगळं प्लास्टिकचं वेगळे, इथे वरती टोप वेगळे.
जर्मनची वेगळी, स्टीलची वेगळी.
वाव यार.
या. तू हे बघ, तू मे महिन्यात की नाही एकटी बस तिथं, तिथनं इकडे ये. आपण लांब आपल्या आपल्या गावाला आमच्या आमच्या गावातून जाऊन येऊया. एक तीन सुट्टी असतात ना.
हम्म. आजी का मामी मला डील देत आहे, टूर वरती घेऊन चालले ना मामी.
हम्म. हम्म.
हे गाव ते ते गाव फिरायचं.
हा.
कसं वाटलं तुम्हाला गावचं घर नक्की सांगा. सगळं ओल्ड ओल्ड आहे, स- पुढचं घर पूर्ण न्यू आहे, मागचं सगळं ओल्ड ओल्ड आहे. मग मस्त वाटतं. इतकी थंडी लागते रात्री टायमाला, आता सगळं फॅन बंद आहे तरी गार गार वाटतं.
हे बघ आमचे आमचे बाबू बघ किती काम करतो.
हे बघा आमची बानुबाई बघा.
हे भानुबाया, हे मावशीकडे बघ जीवांशी.
बानुबाई बानुबाई.
जय इकडे बा. होय जीवाशी तिथं मजाच आहे.
हे जीवांशी मावशीकडे. काक्यात एक बाळ बाबू.